जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ कशी जाऊ कपिताऊ कपिताऊ भावन हे निदाऊ कपिताऊ भावन हे निदाऊ कपिताऊ भावन हे निदाऊ कपिताऊ भावन हे निदाऊ कपिताऊ भावन हे निदाऊ

ज्याला नव चक्रि सांगितलं त्याला आज्ञाचक्र आज्ञाचक्र म्हणजे हे मस्तक कुठं झुकवावं आणि या मस्तकाला कुठं मान ठेवावं ही जागा म्हणजे जागेमध्ये हिंदू नाही मुस्लिम नाही अजून कुठलाही नाही फक्त ही जागा म्हणजे सनातन धर्माची जागा होती आणि या ठिकाणी ज्या विविध गोत कोळशील को कोळशील माझं भजे का तवितचं कारण <गल्णाग> या जागेवर रुपये टाकलं आता आम्हाला विचारे ना खरच पाडो काय शपथ मला विचारे ना आता या जागा टाकलो म्हणजे मी मुसलमानाचा आहे मी वारकरी भजन करा एवढं ध्यानात पण मी मुस्लिम <गल्णाग> <गल्णाग> आहे आणि इथून येण्यासाठी काही समाधान म्हणजे पाठ थोपडली नाही या जागा ना येण्यासाठी इथून येण्यासाठी काय खडे खावा लागले काय कष्ट खावं लागले ते मलाच माहीत ओ रे वाचच्या अच्छा भजन हो त्याच्या करा करामो कोणी पाठ झोपड नाही ते मलाच माहित आत करायला माहित माझ्या जागी शंभर एकर मुसलमानचा कोणी टिकत नव्हतं याच्यामध्ये निवडणुकी निघली आम्ही आमची वय शबीर साहेब आता कमी मुसलमान आहोत का दुसऱ्याच नाव नाही शबीर साहेबाचं आवडीनं नाव का घेतात आमचं का नाव निघते कारण आम्ही ती परंपरा परंपरा म्हणजे काय भगवत कुणाचा वाटला नाही आला काही मुसलमानचे हवाले केला नाही हवाले केला नाही काय शिव काय जंगमाच्या आवार केला नाही काय हरी काय आवार केलं समज सगळ्याच जसं आकाशात पडणार पाणी आकाशातलं पाणी शेतात पडते शेतात नाल्या येते नाल्यातलं मोठ्या नाल्या जाते मोठ्या नाल्यातल्या नदी जाते नदीचं गंगाला जाते गंगाचा शेवटी समुद्राला जाते शेवटी केलेली भक्ती ही भगवताच्या फुट चरणामध्ये एकत्र लीन होणारी होय म्हणून भेद नाही एक दुसरा मुद्दा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पकड समाज एकत्र घेऊन सौराज्य निर्माण केलं किती अफजल खानाला मारायचं वेळ त्यावेळेस अफजल खानाचं वजन किती होतं अडीच कुंटलाचा अफजल खान होता किती अडीच कुंटल अफजल खानाचा शिवाजी महाराजाचं वजन होतं फक्त साठ किलो एका वेळेस वीस किलोचं पंधरा किलोचं बोकट एकदा खाय तर अफजल खान ते बोकट एका टाइमला खात गेलाय असं लोकांचा वाकीत गेलाय पण त्याला मारते कसं शहाजी एक मित्र होता विजापुरामध्ये मलिक अंबर त्यांना माहित होत त्यांनी रातोरात बिसवा तयार करून शिवाजी शिवाजीराजा शिवाजी राजाला गेला की बाबा या हत्यारानं त्यांना मिळत उघड्या उघड्यान मैदानामध्ये अब्दुल खान शिवाजी महाराजला मारू शकत नाही दुसरा मुद्दा असा आहे राजगडावर तिरपट टक्के फौज मुसलमानाची होती शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये कारण इतिहासाचा मी फार जाणकार आहे कारण माझ्याकडे इतिहासाचे बरेचसे काही पुस्तक आहेत एक दिवस राजगडावर शुक्रवारचा दिवस होता आणि शुक्रवारचा दिवस असते वेळेस शुक्रवारच्या नमाजचा टाईम झाला आणि किल्ल्याच्या एका भीतीला सावलीला पूर्व पश्चिम दिशेकडे तोंड करून नमाज पडते झिजा माती पाहिलं आणि शिवाजी महाराज मोहिमवर असते वेळेस शिवाजी महाराज काही दिवसांना राजगडावर परत आले त्यांनी सांगितलं शिवा आपल्या स्वराज्याची गवठड चालला आहे पण आपलं काही चुकतंय शिवाजी महाराजांना सांगितलं आवसाहेब आपलं असं काय चुकतंय की स्वराज्यामध्ये कुठं पीक ते सांगितलं शिवा आपल्या फौजेमध्ये मुस्लिम फौज भरपूर आहे त्यांना नमाज पडण्यासाठी फार आडवाले आणि लवकरात लवकर राजगडावर मस्जिद व्हायलाच पाहिजे सगळं शिवाजी महाराजांना मस्जिद बांधली आपल्या सैनिकासाठी बघा राजधानी महाराष्ट्राची राजधानी नव्हते जगाची राजधानी होते राजगड त्या राजगडावर आज सुद्धा शिवाजी महाराजांना मुस्लिम फौजेसाठी बांधून दिलेली मस्जिद आज सुद्धा जिवंत आहे कधी शिवाजी महाराजांना मजिद तोडून कधी मंदिर बांधलं नाही एक आचरण कसा उगच हो। नाही आज आमच्या माहित नाही सोळाव्या शतकामध्ये शिवाजी महाराज करून पकड समाजाला ज्या परक्या स्त्रीला त्यांनी माते बहिणी समान दर्जा दिला सुरजच्या सरसेनापती यांची सून ज्यावेळेस मोहीम चालू एका पेटाऱ्यामध्ये जाऊन बसले होती ते सुंद पूर्ण भेटी ते मावळ्याने काय केलं ते खजिरा म्हणून तशीच ती पेटाऱ्याची गट्टी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ते नंतर ओढून फायल्यानंतर काय त्याच्यामध्ये एक तेजस्वी अशी बाई होती तिनं जर पानाचा विडा खालता गळ्यात उतरली काय इतकी पान होती शिवाजी महाराज एका मावळ्यानं सांगितलं महाराज आम्ही तुमच्यासाठी फार मोठी एक वस्तू आणलेली आहे तुमची जर आज्ञा असाल तर आम्ही ते तुमच्यासमोर महाग पेश करावं काय अज्ञा आहे का शिवाजी महाराज सांगितलं बा काही हिरा काय अनमोल वस्तू आपली लागली असल शिवाजी महाराज सांगितलं जी काही वस्तू ते समोर तुम्ही पेश करा त्या बैला शिवाजी महाराजांसमोर आणलं फक्त शिवाजी महाराजांनी एका नजरेनं त्या स्त्रीकडे पाहिलं एका नजरेनं खाली मान घातली शिवाजी महाराजाला काय कलक लावल्यामुळे तुम्ही सौराज्याला हिच्या पोटी जर मी जन्म असलो तर किती स्वरूपा सुंदर जन्म असलो जसं तिची साडी चोळी बांगडी करून तिला बहीर माणूस शिवाजी महाराजांना दौलत खानाच्या हाती हो जिथं होती त्या सुरतच्या बादशाला पोहचत करून दिली दुसरी घटना गुजरातच्या गोदरा खानच्या हातेखंडेमध्ये मुंबईमध्ये जाती दंगली सुरू झाल्या आणि सत्य घटना वय काही एकापैकीची गोष्ट हो एका मुस्लिम तरुणीच्या भागात काही गुंड लागले होते पाठीमाग बाबरी मजीदच्या उद्वस्ताच्या त्यावेळची घटना होती ते, हो ते गुंड लागल्यानंतर ती तरुणी आपला जीव वाचण्यासाठी आपली आब्रू वाचण्यासाठी पळत असते वेळेस एका खिडकीतून डोकातून पाहिलं त्या खिडकीतून त्याने दरात आत पहिल्या मारत शिवाजी महाराजांची फोटो दिसली तिला फोटो दिसल्यावर तिने आत प्रवेश केला नऊ तरुण त्या घरामध्ये तरुण होतात मुस्लिमाची मुलगी बाहेर इतका गोंधळ चालवला जातीय दगली आहेत त्यानं विचारलं तू घरामध्ये काय म्हणून प्रवेश केलास मी तर हिंदूचा आहे तू मुस्लिम मुस्लिमची आहेस मी तुला काय करू शकतो तिनं सांगितली तसं नाही ज्या ठिकाणी मी घरामध्ये का प्रवेश केला मी किंगतून पाहिलं की ज्या घरामध्ये शिवाजी महाराजांची फोटो आहे म्हणून मी आज प्रवेश केला मला माहीत आहे तिथं शिवाजी महाराजांची फोटो आहे तिथं इज्जत कायम आहे तिथं नाही म्हणून त्या तरुणानं तिथे रक्तर भर आपली बहीण सविद्रात ठेवून हो दुसऱ्या दिवशी पोहोचत म्हणजे हे त्या शिवाजी महाराजाचं होईल म्हणजे गुला लावलं का गुला शंकरांना गाव जरी घेतला तरी काय कुठं समाजाला डाग आणणार नाही कुठं त्याच्यामध्ये माणूस कलंकित होणार नाही हे आमचं भूषण होय महाराष्ट्राचं भूषण होय म्हणून कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ जय जय राम कृष्ण हरी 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 जय

केले is Fica,

जय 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 I'm O que